नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाखा सावंत A.S.Education चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बुद्धिमत्तेच्या काही प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. याच्यामध्ये मिसिंग नंबर्स किंवा आपल्याला मराठीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल किंवा वेगळे एखादा अंक मिसिंग दिलेला असतो आणि त्या अंकाच्या जागी काय येईल असं आपल्याला विचारलेलं असतं. तर अशा पद्धतीचे प्रश्न हँडल करताना एकतर आपला खूप वेळ जातो आणि प्रश्नपत्रिका कशी सोडवावी हेच कळत नाही आणि मग आपण अंदाजे काहीतरी उत्तर देतो. तर असं न देता परीक्षेला तुम्हाला विदिन सेकंद आन्सर कसं सबमिट करता येईल यासाठीचा हा माझा प्रयत्न आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज आपण बघणार आहोत या टाईपचे बुद्धिमत्तेचे प्रॉब्लेम्स. तर बघा, पहिला प्रश्न आहे प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य संख्या लिहा. आता इथे क्वेश्चन मार्क आहे. जर आपण ह्या टेबलचं निरीक्षण केलं तर ज्या खालच्या संख्या आहेत त्या मोठ्या आहेत आणि वरच्या संख्या आहेत त्या मानाने लहान आहेत. मग यांचं काहीतरी लॉजिक असू शकतं. आता जर लॉजिक लावायचं म्हटलं तर आपण बेरीज करून बघतो, वजाबाकी करून बघतो, गुणाकार करून बघतो, भागाकार करून बघतो. मग बारा दुणे जर ह्यांची बेरीज आली बारा, तर बारा गुणिले दोन केलं समजा, तर बारा दुणे येतं चोवीस, म्हणजे बाराची दुप्पट केली तरी सुद्धा ते आन्सर येत नाही. मग समजा आपण त्याच्यासाठी अशी जर आयडिया केली की समजा जर ह्यांचा गुणाकार जरी आपण बघितला सर्व संख्यांचा, चार त्रिक बारा, बारा पंचे साठ, तर नाही येत, म्हणजे गुणाकारही येत नाहीये, बेरीजही येत नाहीये, मग किंवा दुप्पट केली तर तेही येत नाहीये. आता आपण दुसरं लॉजिक लावून बघूया. जसं चार गुणिले पाच, म्हणजे ही संख्या आणि ही संख्या यांचा गुणाकार, चार गुणिले चार, चार पंचे वीस, चार पंचे वीस अधिक हे जे राहिलेले तीन आहेत ते तीन, काय येणार तेवीस. आता हेच लॉजिक म्हणजे इथं बरोबर आलंय, आता हेच लॉजिक इकडे लागू होतंय का बघायचं. जसं पाच गुणिले तीन, पाच त्रिक काय येणार पंधरा अधिक तीन, पंधरा अधिक सॉरी पंधरा अधिक चार, पंधरा अधिक चार काय येणार एकोणीस. म्हणजे हे लॉजिक इथं योग्य पडते. तसंच सेम हेच लॉजिक इकडे आपण लावायचं. सायत्रिक काय करणार अठरा, मग अठरा अधिक हे काय आहेत दोन, अठरा अधिक दोन काय येणार वीस. आणि म्हणून आपल्या या प्रश्नाचा आन्सर असेल पर्याय नंबर सी वीस. ते मगाशी ज्या लॉजिकने आपण प्रश्न सोडवला त्याच लॉजिकने हा प्रश्न सोडवता येतो का बघूया. तर याच्याने तुमचं चांगलं प्रॅक्टिस होईल. जसं इथं पण बघा संख्या मोठ्या आहेत आणि वरच्या संख्या काय आहेत लहान आहेत, म्हणजे या तीन संख्यांचे याच्याशी काहीतरी लॉजिक असणार आहे, त्याच्यानुसार जाऊया. मगाशी आपण काय केलं होतं तर ह्या दोन संख्यांचा गुणाकार केला होता प्लस ही संख्या केली होती. आता तसं जर बघितलं तर चार आठे काय होणार बत्तीस, बत्तीस अधिक नऊ काय होणार एक्केचाळीस होणार, चव्वेचाळीस येत नाही. म्हणजे मगाशी जे लॉजिक वापरलं होतं ते लॉजिक इथं जुळत नाही. मग आपण काय करूया, ह्या संख्याचा चार आणि नऊ याचा गुणाकार करून बघूया. चार नवे काय होणार? छत्तीस. छत्तीस अधिक आठ काय होणार? चव्वेचाळीस. छत्तीस अधिक आठ काय होणार? चव्वेचाळीस. त्याच पद्धतीनं तीन गुणिले सात, सात त्रिक काय होणार? एकवीस. एकवीस अधिक सहा काय होतात? सत्तावीस. सेम त्याच टाईपनी आठ दुणे काय होणार? सोळा होतात. सोळा अधिक चार काय होणार? वीस होणार. म्हणजे इथं प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? वीस. पर्याय नंबर दोन हे आपलं त्याचं आन्सर असेल. इथं जर बघितलं तर इथं मध्ये आहे अडतीस, इथं आहे छप्पन्न, इथं मधली संख्या ओळखायची. इथं अशा टाईपच्या प्रश्नांचा अंदाज लावताना लक्षात घ्यायचं की हे जे तीन अंक आहेत बाजूचे त्यांच्यात काहीतरी संबंध असणार आहे ज्याच्यामुळे ही संख्या तयार होते. आणि त्याच्यावरून मग आपण ह्यांची बेरीज करून बघा, वजाबाकी करून बघा, भागाकार करून बघा, विशिष्ट दोन संख्यांचा गुणाकार एकाची दुप्पट, विशिष्ट दोन संख्यांचा गुणाकार करा त्यातून तिसरी संख्या वजा करून बघा, अशा टाईपचं लॉजिक याला वापरावं लागतं. आता या टाईपचा प्रश्न सोडवताना बघा, जसं आपण ह्यांची जर बेरीज करून बघितली तर नऊ अधिक चार होतात तेरा, तेरा अधिक सहा होतात एकोणीस. आता एकोणीस आले तर एकोणीस तर इथं नाहीये, बरोबर आहे. इथं काय आहे? अडतीस आहे. मग एकोणीसची दुप्पट म्हणजे गुणिले दोन केलं तर एकोणीस दुणे किती होतात? अडतीस. आता ज्यांना असंही गुणाकार जमत नसेल त्यांनी एकोणीस अधिक एकोणीस केलं तर नऊ नऊ अठराचे आठ हातचाले एक आणि हे तीन बरोबर येतात. म्हणजे हे अगदी बाळबोध पद्धत झाली. तर एकोणीस दुणे अडतीस, पाडेपाठ नसतील तर ती संख्या दोनदा लिहून त्याची बेरीज करा. मग एकोणीस दुणे अडतीस इथे येते. आता हेच लॉजिक इकडे लागू होतंय का बघूया. जसं अकरा अधिक आठ होतात एकोणीस आणि आठ अधिक नऊ किती होतात? अठ्ठावीस. मग अठ्ठावीस गुणिले दोन, अठ्ठावीस गुणिले दोन करायचं, अठ्ठावीस दुणे छप्पन्न होतात. पाहिजे तर करून बघा, आठ दुणे सोळाचे सहा, हातचाला एक, बे दुणे चार आणि हा एक पाच, छप्पन्न. हेही येत नसेल तर अठ्ठावीस अधिक अठ्ठावीस दोनदा करायचं, छप्पन्नच येतात. समजतंय? आता बरेच जण म्हणतील आम्ही काय पहिलीत आहे का, पण लक्षात घ्या ऑल ओव्हर महाराष्ट्रातली जी मुलं आहेत सगळेच हुशार नसतात. मग त्यातल्या काही जणांचे पाडेपाठ नसतात. पाडेपाठ नसलं तर मग त्या या टाईपने दुसऱ्या जे आपल्याला काय करायचंय उत्तर सबमिट करायला जमल्याशी कारण, त्याच्यामुळे कोण हुशार आणि कोण ढ इकडे जायचं नाही. आपल्याला गणित किती समजतंय किंवा तो एखादा जो दिलेला प्रॉब्लेम असेल तो सोडवता किती येतोय हे महत्वाचं असतं, याकडे लक्ष द्यायचं. सेम त्याच लॉजिकने बघा, ह्या तीन संख्यांची आपण काय करत होतो बेरीज, आणि आलेले बेरजेची आपण काय करत होतो दुप्पट दुप्पट करत होतो. आता ह्या मोठ्या संख्या आहेत, जसं अकरा अधिक काय करायला पाहिजे बारा, अधिक काय करायला पाहिजे तेरा, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, आणि हे तीन किती झाले छत्तीस. आता छत्तीस ची दुप्पट करायची म्हणजे छत्तीस गुणिले दोन, छत्तीस दुणे बहात्तर येतात, साई दुणे बाराचे दोन, हातचाला एक आणि बेत्रिक सहा आणि एक सात. असं जमत नसेल तर छत्तीस अधिक छत्तीस करा, बहात्तरच येतात. त्यामुळे याचं इथे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या काय असणार आहे? बहात्तर. त्यामुळे आपला आन्सर असेल पर्याय नंबर एक बहात्तर. जसं आता इथे बघा, हे त्रिकोण असं दिलेलं आहे, इथे चार नऊ सोळा, एक चार नऊ, नऊ सोळा आणि इथं प्रश्नचिन्ह, म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या जागची आपल्याला संख्या मिळवायची. असं जर आपण बघितलं तर आपल्याला लॉजिक काय डोक्यामध्ये येतं की एकतर ह्यांची बेरीज करून बघायची आणि मग ही येते का बघायचं. आता जर समजा आपण त्या लॉजिकनी बेरीज करून बघितली तर चार अधिक नऊ, चार अधिक नऊ किती येतात? तेरा. मग तेरा आणि किती सोळा, तर तेरा अधिक तीन केलं तर मग येणार किती? सोळा, असं येते. आता तेच समजा इथं करून बघूया, एक अधिक चार काय येणार? पाच. पाच आणि किती नऊ, तर पाच अधिक चार नऊ होतात. मग पाच अधिक चार नऊ होतात, म्हणजे इथं तेरा मध्ये ह्या दोघांची बेरीज केली आणि तेरा मध्ये काय मिळाले? तीन. ह्या दोघांची बेरीज केली आणि ह्या पाच मध्ये काय मिळवले? येणाऱ्या बेरजेमध्ये चार. मग आता काय करायला पाहिजे, ह्या दोघांची बेरीज करून येणाऱ्या बेरजेमध्ये पाच मिळून बघूया इथली संख्या येते का. जसं आता सोळा अधिक नऊ किती होतात? पंचवीस. मग पंचवीस अधिक आता इथे चार मिळवलेत, मग आपल्याला इथे किती मिळवायला पाहिजे? पाच. मग काय येणार? पंचवीस अधिक पाच काय येणार? तीस. आता इथं जर बघितलं आपण ऑप्शनला तर ऑप्शनला तीस नाहीच आहेत, म्हणजे हे जे आपण लॉजिक वापरलंय ते इथं चालत नाहीये बेरजेचं. त्याच्यासाठी काय करून बघूया, त्याच्यासाठी आपण अजून दुसरं लॉजिक काहीतरी वापरून बघूया. जसं जर आपण एकूण संख्यांचं निरीक्षण केलं, एकूण संख्यांचं निरीक्षण केलं तर हे स्क्वेअर दिसतात, म्हणजे वर्ग. जसं दोनचा वर्ग, दोनचा वर्ग काय येतो? चार. वर्ग म्हणजे काय असतं? एखाद्या संख्येची दोनदा बेरीज, म्हणजे दोन गुणिले दोन काय येणार? चार. समजते? म्हणजे ज्यांना अगदी वर्ग विर्ग पण कळत नाही त्यांच्यासाठी. दोनचा वर्ग काय आहे? चार. तसं हा कशाचा वर्ग आहे? तीनचा वर्ग आहे. तीनचा वर्ग तीन त्रिक काय येणार? नऊ, म्हणजे हा येतोय. आणि हा कशाचा वर्ग आहे? जर चारचा वर्ग काय आहे? सोळा, म्हणजे चारचा स्क्वेअर काय आहे? सोळा. म्हणजे दोन तीन चार, म्हणजे हे अशा टाईपनी क्लॉकवाईज जर आपण बघितलं तर हा दोनचा वर्ग, हा तीनचा वर्ग, हा चारचा वर्ग. तसं आता इथं बघा, हा एकचा वर्ग काय येणार किंवा एकचा स्क्वेअर एकच येणार. हे काय येणार? दोनचा वर्ग चार, म्हणजे एक दोन. मग इथं काय आलं पाहिजे? तीनचा वर्ग. तीनचा वर्ग काय आलं पाहिजे? नऊ. म्हणजे हे लॉजिक इथंच होतंय क्लॉकवाईज. आलं लक्षात? पुढचं तसंच हा कितीचा वर्ग आहे? तीनचा वर्ग आहे. तीनचा म्हणजे इकडचा काय आहे? चारचा वर्ग. चारचा वर्ग काय आहे? सोळा. आता सेम, मग चारचा वर्ग म्हटल्यानंतर इथं पाचचा वर्ग पाहिजे. मग पाचचा वर्ग, पाचचा वर्ग कळत नसेल तर पाच गुणिले पाच दोनदा करायचा, पाचा पाच काय होणार? पंचवीस. म्हणजे पाचचा वर्ग इथे येणारी संख्या काय पाहिजे? पंचवीस पाहिजे. ऑप्शन नंबर डी हे आपला आन्सर असेल.
मगाशी ज्या टाईपचं एक्झाम्पल होतं त्याच टाईपचं एक्झाम्पल आता आपण परत सॉल्व्ह करायचं आहे. तर इथं आपण ह्या एक्झाम्पलचं आपण जर बघितलं तर सत्तावीस आहे, दोनशे सोळा आहे, सातशे एकोणतीस, तीनशे चौतीस, एकशे पंचवीस, चौसष्ट ह्या दोन संख्या वगळल्या तर बाकीच्या सगळ्या संख्या मोठ्या दिसतात. शिवाय जर आपण पर्यायामध्ये बघितल्या तर पर्यायामधल्या संख्या सुद्धा सगळ्या तीन अंकी आहेत, याचा अर्थ त्या मोठ्या आहेत, म्हणजे एक तर स्क्वेअर तरी आहे किंवा क्यूब तरी केलेला आहे, बरोबर आहे, म्हणजे वर्ग आहे किंवा घन आहे. मग आता करत असताना कसं करायचं, जसं बघा इथे इथं जर पर्याय बघितले तर मला स्क्वेअर पेक्षा क्यूबच जास्त वाटतंय आणि त्याच्यामुळे आधी आपण स्क्वेअर करण्याच्या आधी आपण क्यूब करून बघूया. म्हणजेच काय करूया, घन करून बघूया. जसं इथं बघा एकचा घन काय येणार, एकच येतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर हा कितीचा घन आहे, दोनचा, दोनचा घन. घन म्हणजे काय, एखाद्या संख्येचा तीन वेळा गुणाकार करायचा. वर तीन आहेत ना आणि खाली म्हणजे जी संख्या खाली दिलेली असते तर ती वर वर जी संख्या त्याच्यावर डोक्यावर जी दिली तेवढ्या वेळेला त्याचा गुणाकार करा. दोनचा तीन वेळा गुणाकार करून बघा, म्हणजे जर दोन गुणिले दोन गुणिले दोन असं तीन वेळा केलं तर बे दोन्ही चार, चार दोन्ही काय होणार आठ, म्हणजे हा दोनचा घन आहे किंवा क्यूब आहे, बरोबर आहे. तसं इथं एक आलं दोन आलं, मग आता हा कशाचा आहे, तीनचा क्यूब आहे, म्हणजे तीनचा घन आहे. तीनचा तीन वेळा गुणाकार केला तर काय येतं, सत्तावीस. म्हणजे जर आपण इथं नीट निरीक्षण केलं तर एकचा घन, दोनचा घन आणि तीनचा घन असं काय आहे, अँटी क्लॉकवाईज आहे. कसं आहे, अँटी क्लॉकवाईज. मगाशी कसं होतं, क्लॉकवाईज होतं, बरोबर आहे. आता तसं इथं बघूया, इथं हा कशाचा घन आहे किंवा कशाचा क्यूब आहे, चारचा क्यूब आहे, बरोबर आहे, चौसष्ट. आणि हा एकशे पंचवीस कशाचा आहे, पाचचा क्यूब आहे. कशाचा आहे, पाचचा क्यूब आहे. सेम तसंच आता हा चारचा क्यूब आहे, म्हणजे इथं जर बघितलं एकचा क्यूब, दोनचा क्यूब, तीनचा क्यूब, म्हणजे एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन. तर तसंच सेम इथं काय असणार आहे, चारचा घन, पाचचा घन आणि हा सहाचा घन असणार आहे, बरोबर आहे ना. तर इथं करून बघा पाहिजे तर, म्हणजे हा सहाचा घन आहे, बरोबर आहे. सेम आता त्या टाईपनीच हा जो आहे हा सातचा घन आहे. आता सातचा घन मला माहित आहे म्हणून मी सांगते सातचा घन आहे, तुम्हाला पटत असेल तर आपण करून बघायचं. काय करायचं, सातचा तीन वेळा गुणाकार करायचा, म्हणजे साती साती एकोणपन्नास आले किती, साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नास गुणिले म्हणजे दोनदा झालं हे एकोणपन्नास आणि परत सात, मग नवा सत्ता काय येणार, त्रेसष्ट. नवा सत्ता त्रेसष्ट, त्रेसष्टचे इथं आले सहा आणि सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि सहा किती येणार, चौतीस. म्हणजे हा बरोबर सातचा काय आहे, क्यूब आहे, म्हणजे सातचा काय आहे, घन आहे. मग आता सेम बघा इथं सातचा घन म्हणजे जसं इथे येतोय, जसं बघा इथे एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन, बरोबर आहे. चारचा घन, पाचचा घन, सहाचा घन, बरोबर आहे. घन ज्यांना कळत नसेल त्यांनी क्यूब म्हणून लक्षात ठेवा, बरोबर आहे. तसंच इथं काय येणार? सेम त्याच टाईपने अँटी क्लॉकवाईज सातचा घन, आठचा घन, नऊचा घन, म्हणजे इथं नऊचा घन असणार आहे आणि इथं आठचा घन. घन म्हणजे काय सांगितलं मी? एखाद्या संख्येचा तीन वेळा गुणाकार करायचा. मग तसंच सेम आठचा तीन वेळा आठ गुणिले आठ गुणिले आठ, बरोबर आहे. मग आठी आठी ह्याचा आणि ह्याचा आठी आठी काय येणार? चौसष्ट. आता चौसष्ट आठी एवढा मोठा पाढा पाठ नसतो, इथे तीस पर्यंत पाढे पाठ नसतात, एवढा मोठा कुठला पाठ करून ठेवायचा, बरोबर आहे ना. तर चौसष्ट गुणिले काय करायचं? आठ परत करायचं, कारण हा दोन वेळेचा गुणाकार झाला, हा तिसऱ्या वेळेचा. मग आठ चौक काय होणार? बत्तीस, बत्तीसचे दोन हातचाले तीन, आठ सक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि तीन किती होतात? एकावन्न होतात. म्हणजे आपला आन्सर काय आलं? पाचशे बारा. म्हणजे आठचं क्यूब काय आहे? पाचशे बारा. म्हणजे इथं क्वेश्चन मार्कच्या शेजारी क्वेश्चन मार्कच्या जागी काय पाहिजे? पाचशे बारा पाहिजे. म्हणून आपला आन्सर काय असेल? पर्याय नंबर सी.